हाय, नमस्कार. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्व स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? शुभ सकाळ सर्वांना. तर मी आज करणार आहे शेंगदाण्याची चटणी. लसूण निवडत बसले होते. गावरान लसूण गावावरून आणलेला, सोलाय उशीर लागतो. सोलत बसले होते, हिरव्या मिरच्या निवडले. शेंगदाण्याला आता शेंगदाण्याची चटणी करणार आहे. उन्हाळ्याची सुट्टी संपली. त्यापासून कालपासून परवापासून शाळा सुरू झाली मुलांची. मुलं गेली शाळेत. दोन दिवस अनमोल पण घरी होता, तर काही नाही वाटलं ते गेल्यावर. आज अनमोल पण क्लासला गेला, त्यांचे पप्पा कामाला गेले. आज मी एकटीच घरात. आता बाराला येतील सगळे. आज काय करमना, म्हणलं चला काहीतरी कामं काढावं आपली. असले आता म्हटलं एक्स्ट्रा शेंगदाणा चटणी करून ठेवावी. घरात असल्यावर पण दोन तीन महिने आराम केला, दोन महिने तरी. घरात असल्यावर पोरं लय वैताग देतात आणि गेल्यावर करमना पण. येतील दुपारी एकला दोघं बारकी आणि मुली बाळ. एकटं असल्यावर पण नाही करमत. स्वयंपाक केला तर मी चवळीची भाजी केली, चपात्या, वांग्याचं भरीत केलं. म्हणलं काय काम या काम आवरलं, शेंगदाण्याची चटणी करा. पाऊस पण एवढा धोधो चाललाय ना, गावात इकडे नव्हता पण होत होता चांगला. आता इतका पाऊस धोधो पडायला लागलाय, भरपूर पाऊस चालू आहे. हाय, नमस्कार. vidya Ranpise चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्व. संध्याकाळ म्हणजे सहा वाजले, साडेपाच वाजले. झोपली होती मी आणि म्हणजे रेशन म्हणजे किराणा लिहून दिला होता, तर तो म्हटला की संध्याकाळी येईन, उद्या सकाळी येईन म्हणलं. बघा आत्ताच येऊन बसलं घरात, याला पसारा करून ठेवून. तो इतका कंटाळा आला झोपत होता. काम आवरं हे एक किराणा भरून ठेव. उद्या येतो म्हणून मी येताना तेल एवढं वजं घेऊन आले, एक दोन पाकिट, आणि बाकीचं किराणा बरोबर येईल. काय आणलंच त्यांनी. बघा होतं गेलं त्याच्यात गहू तांदूळ एक होते, हे किराणा. जास्त काही नाही. आता कसं मी आणलं होतं किराणा पाच सहा तारखेला, तर आता काय महिना म्हणजे जवळच आला, पंधरा दिवस राहिले, मग जास्त काही नाही किराणामध्ये. अडीच हजाराचं आणलं सामान, जास्त काही नाही आणलं. पंधरा दिवसांनी परत भरावंच लागेल.